नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी बनवणार आहे माझ्या केसांसाठी हेअर पॅक. तर हा मी इथून माझ्या झाडांच्या फुलांचा हेअर पॅक बनवणार आहे. ही जास्वंदीची फुलं आणि काही पानं मी घेणार आहे त्यासाठी. स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या केसात असं असतंय असं म्हणतात. तर काही केस स्त्रियांचे केस खूप लांब असतात आणि त्यांचे केस पाहून आपण नाराज होतो की माझे केस एवढे लांब नाहीत, पण जे आपले जवळ केस आहेत तेच आपण चांगले स्वच्छ आणि निरोगी ठेवले पाहिजेत असं मला वाटतं. त्याच्यासाठी मी आता हे माझे पण केस काही जास्त लांब नाही आहेत, पण हे हेअर पॅक मी लाव लावत असते तर याचा चांगला बेनिफिट मिळतो आणि केस गळत नाहीत, स्व स्वच्छ होतात आणि शायनी पण होतात, केस मऊ होतात. आणि हिवाळ्यामध्ये आपले केस खूप ड्राय आणि रफ होतात, त्यासाठी हे नक्कीच वापरून पहा, तुम्हाला पण फरक जाणवेल. तर मी याच्यासाठी ही जास्वंदीची फुलं आणि पानं भरपूर अशी पानं घेतली होती, फुलं जरा कमी होती, तर मी दळून घेतली छान आणि पेस्ट बनवली त्याची. त्याच्यात मी ह्या तीन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकलेल्या आहेत. तीन घ्या, चार घ्या, तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही त्या वापरू शकता. आणि आपल्याला काही त्या खायच्या नाही आहेत, त्याच्यामुळे जास्त जरी घेतल्या ना तरी काही त्याचा साईड इफेक्ट होत नाही आणि चांगलाच त्याला परिणाम होतो. तर मी या तिन्ही पण टॅबलेट टाकून घेतलेल्या आहेत व्हिटॅमिन ईच्या. आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक लिंबू, एक अर्धा लिंबू आपल्याला याच्यात कापून ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याचा पूर्ण रस अर्ध्या लिंबाचा याच्यात मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मी लिंबाची, कडुलिंबाची आणि कढीपत्त्याची पावडर करून ठेवलेली आहे, वाळवलेली. तर बरीच पावडर घेतली होती मी एक मोठा चमचा भरून. ती चमच्याभर पावडर पण आपल्याला याच्यात ॲड करायची आहे. ती पण छान याच्यात मिक्स करून घ्यायची आणि लावून ठेवायची आपल्या केसांना चांगली अर्धा ते पाऊण तास, एक तास, तुम्हाला जितका वेळ मिळेल तुमच्या कामामधून तितका वेळ तुम्ही लावून ठेवू शकता, अर्धा एक तास. आणि बघा लावून ट्राय करा एकदा नक्की, तुम्हाला पण याचा फायदा चांगलाच मिळेल. केस मऊ होतात छान. जास्वंदीच्या फुलांमुळे आणि पानांमुळे आपल्या केसांना पोषण मिळतं छान. तर या पानांचा वापर पण तुम्ही भरपूर करू शकता. जरी तुम्हाला फुलं नाही मिळाली तरी पानं पण वापरू शकता. आणि लिंबामध्ये तर व्हिटॅमिन सी असतं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आणि तो पण आपल्याला केसांमधला डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी ते. आणि लिंबाची आणि कढी कढीपत्त्याची पावडर जी आहे, किंवा जर तुम्हाला ताजी पानं मिळाली तर ताजी पण पानं तुम्ही वापरू शकता. माझी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.